हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण तुरीच्या सोल्याची मोकळी आमटी करणार आहोत. मागच्या वेळेस आपण रस्सा आमटी केलेली होती, आता आपण मोकळी आमटी करूत. हे पहा, आपण हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. 2-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या आपण तुरीचे सोले भाजून घेऊ. पहा, अशा आबडधोबड भाजून घेतले. आपण हे काढून मिक्सरमधून मोठे मोठे दळून घेऊ. हे पहा, अशा मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे दळून घेऊ मिक्सरच्या भांड्यात. हे पहा, अशा पद्धतीत आपण मिक्सरमधून दळून घेतलेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी जिरे, मोहरी, हळद, मीठ चवीनुसार, तेल घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर शेगडीवर फोडणी देऊन घेऊ. हे पहा, फोडणीसाठी तेल टाकून घेऊ.
पाणी न टाकताच असे आपल्याला दरदर मोकळ्या आमटीसाठी मिक्सरमधून भाजलेले आबडधोबड सोले दळून घ्यायचे आहेत. आपण आता फोडणी देऊन घेऊ. हे पातेल गरम झालेलं आहे. जिरे मोहरी टाकून घेऊ. जिरे मोहरी झाले की हळदी पावडर. याच्यामध्ये तिखट नाही टाकायचं, काहीच नाही टाकायचं, लसण पण नाही, कारण लसण तिखट आपण मिक्सरमधून काढतानाच टाकलेला आहे. चवीनुसार मीठ. तुमच्याकडं कोथिंबीर असेल तर तुम्ही टाकू शकता कोथिंबीर. माझ्याकडे सध्या कोथिंबीर नाही म्हणून मी कोथिंबीर नाही टाकली. हे पहा, आपण शेगडी बंद करून घेऊत आणि हे मोकळी आमटी काढून घेऊत. हे पहा, अशी आपली मोकळी आमटी तयार झालेली आहे न पाणी टाकता. अशी आमटी मुलाला आपण टिफिनला देऊ शकतो किंवा प्रवासात सुद्धा नेऊ शकतो, खराब होत नाही, चवीला खूप छान लागते. तुम्ही पण जसं मी केले तशी करून पहा. यूट्यूब फॅमिली, तुमच्या सपोर्टची गरज आहे. हा व्हिडिओ विदर्भातून महागाव तालुक्यातून इजनी, जिल्हा यवतमाळ आहे, इथून हा व्हिडिओ इथला आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता कुठून नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.